नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मोफत अरिवर्क क्लासमध्ये आज मी तुम्हाला बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला हा एक पानाचा प्रकार शिकवलेला आहे आणि त्यानंतर हा एक पानाचा प्रकार शिकवलेला आहे. बघू शकता तुम्ही हे जे पानं आहेत तर खूप सुंदर असे हे पान बनलेले आहेत. तर बघा, हे दोन जे मी पानाचे प्रकार तुम्हाला शिकवलेले आहे, हा याची साईज जी आहे ती छोटीशी आहे आणि याची साईज जी आहे ती मोठी आहे. तर बघा, तुम्हाला जेव्हा मोठे मोठे पानं बनवायचे आहेत ना तेव्हा तुम्ही ही साईज वापरू शकता. जेव्हा तुम्हाला छोटं पान वापरायचं आहे तेव्हा तुम्ही ही साईज वापरू शकता. याच्यापेक्षाही एक छोटं पानाचा आकार आहे, तर मी तुम्हाला ते एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. याचा एक छोटासा छोटासा पानाचा प्रकार आणि याचा एक छोटासा पानाचा प्रकार, त्याचा दोन्हीचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन, तेव्हा मी तुम्हाला ते दोन पानाचे प्रकार दाखवेल. तर आज मी तुम्हाला कट्स पाईपपासून कसं पान बनवायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, अगदी समजावून सांगणार आहे इथे मी हे बीड्स, हे जे कट्स बीड्स आहे कसे लावायचे, कशा प्रकारे याच्यापासून पान बनवायचे आपल्याला. तर ठीक आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी जे काही तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देत असते त्या तुमच्या लक्षात येतील. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे ना तो कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व ज्या आपल्या टिप्स आहेत त्या लक्षात येतील. आणि पान कशा प्रकारे बनवायचं आहे त्याच्यासाठी कुठल्या महत्त्वाच्या टिप्स आहे त्या तुम्हाला समजतील, म्हणजे तुम्हाला जे प्रश्न पडतात ना ते पडणार नाही. तर बघा, एका ताईची कमेंट होती की कधी हँडवर्क शिकवा कधी अरिवर्क शिकवा, म्हणजे असं अधूनमधून दोन्ही मिक्स करून शिकवा. ठीक आहे, तर बघा, मी दोन्ही एकत्र शिकू शकत नाही, कारण बघा मी शिकवायला शिकवेल तुम्हाला दोन्ही एकत्रही शिकवेल, परंतु मी जर एकत्र शिकवलं तर काय होईल माहिती आहे का, याची लिंक लागलेली असते. बघा, आता आपलं जे अरिवर्क आहे याची आपल्याला लिंक लागलेली असते. आता बघा, मी तुम्हाला पान शिकवले, ठीक आहे, अगोदर हे पान शिकवलं, त्याच्यानंतर हे पान शिकवलं, म्हणजे हे कसं आपल्या लक्षात येतं की हा हे असं बनवायचं आहे आपल्याला. मग त्याच्यानंतर हे शिकलो की हे पटकन आपल्याला येतं. ठीक आहे, आणि त्यानंतर मी आता याचं पान शिकवते, म्हणजे हे जसं आपल्याला पटकन लक्षात आलं ना तसंच हे देखील पटकन लक्षात येतं. ठीक आहे, बघा आता मी तुम्हाला हा पानाचा प्रकार शिकवला असता आणि त्याच्यामध्ये एखादा हँडवर्कचा प्रकार घेतला असता तर मग हे थोडंसं जड जातं. ठीक आहे, लक्षात घ्यायला पण थोडंसं जड जातं, त्याच्यामुळे एका पाठोपाठ एक घेतलं की ते पटापट आपल्या लक्षात बसतं. ठीक आहे, तर हे एक कारण आहे. तर बघा, आपण घेऊयात हँडवर्कही, आपण लवकरच घेऊया. तर बघा, बरंचसं आपलं हँडवर्क जे आहे ते झालेलं आहे, जवळजवळ सगळं हँडवर्क झालेलं आहे, परंतु एक थोड्याशा स्टिच राहिलेल्या आहे, म्हणजे तेवढ्या जेवढ्या मी स्टिच शिकवलेल्या आहे ना तेवढ्या स्टिच अजून राहिलेल्या आहे. तर आपलं हे अरिवर्कचं जेव्हा कंप्लीट होईल ना, मी तुम्हाला ना ब्लाऊजवरती अजून एखादी डिझाईन जेव्हा सांगेल, बनवून दाखवेल, त्याच्यानंतर आपण हँडवर्क घेऊयात. ठीक आहे, म्हणजे हँडवर्क आपण कंप्लीट करून घेणार आहोत. हे अरिवर्क जेव्हा होईल ना तेव्हा हँडवर्क जे आहे ते आपण कंप्लीट करून घेऊयात. आणि त्याचबरोबर अजून एक प्रश्न होता बघा, मी तुम्हाला बरेचदा विचारले की म्हणजे तुम्हाला हे जे आपले अरिवर्कचे क्लास चालू आहे तर असेच ब्लाऊजचे क्लास करायला आवडेल का? ठीक आहे, तर बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की हो आवडेल, तुम्ही क्लास घेत जा. तर त्याच्यामुळे बघा आपण तेही लवकरच क्लास चालू करणार आहोत ब्लाऊजचे. तर बघा ब्लाऊज क्लासही आपण लवकरच चालू करणार आहोत. तर म्हणजे कमेंट्स येतात की तुमचा ॲड्रेस सांगा, तर बघा मी तुम्हाला बऱ्याच कमेंटमध्ये रिप्लाय दिलेला आहे ॲड्रेसचा. ठीक आहे, चला मग आता बडबड भरपूर झाली, आता आपण आपला आजचा जो पानाचा प्रकार आहे तो बघूयात कसा आहे ते. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी याच्यामध्ये हा धागा जो आहे तो अडकून घेतला आणि इथे पानाचा जो आकार आहे तो काढून घेतला. ठीक आहे, आता इथे काय करायचं आहे आपल्याला, अगदी हे बघा इथून मधून आपल्याला बरोबर हे बघा मधून आपल्याला इथे सुई खाली घालायची, त्यामध्ये धागा अडकून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आता हा धागा जो आहे ना हा सेम झाला. थांबा मी दुसरा धागा घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हा धागा आणि कपडा जो आहे तो सेम झाला. माझ्याकडे जो गोल्डन धागा होता तो संपलेला आहे. तर बघा मी हा रेड कलरचा धागा घेतलाय, तुम्हाला दिसेल यासाठी. ठीक आहे, तुम्ही जेव्हा डिझाईन बनवताना तेव्हा तुम्ही गोल्डन कलरचाच धागा घ्या किंवा ब्लाऊजनुसार ब्लाऊजचा जसा कलर आहे ना त्यानुसारही तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये धागा घेऊ शकता. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे एक चेन बनवून घेतली. त्यानंतर बघा अजून एक आपल्याला इथे छोटीशी चेन बनवायची. बघा हे बघा एक लांब चेन बनवली की एक छोटी बनवायची, सेम जसं आपण या अगोदरचं हे जे बीड्सचं जे डिझाईन आहे ना पानाचं ते बनवलेलं आहे ना तसंच बनवायचं आहे, काही वेगळं नाही, परंतु फक्त इथे काय वेगळं आहे ते मी तुम्हाला सांगते पुढे. ठीक आहे, म्हणजे सेम तीच पद्धत नाही परंतु वेगळंही आहे. वेगळं म्हणजे काय, इथे आपण कट्स बीड्स वापरलेले आहे आणि तिथे आपण बीड्स वापरलेले आहेत. ठीक आहे, हा याच्यामध्ये वेगळापणा आहे. आणि त्यानंतर बघा आपण इकडे असा एका पानामध्ये असा त्रिकोण बनवला होता आणि एका पानामध्ये असा राऊंड बनवला होता आपण एक. ठीक आहे, तर इथे आपल्याला तसं काहीही बनवायचं नाही. इथे आपल्याला सरळ सरळ हे कट्स बीड जे आहे ते अशा प्रकारे घालून घ्यायचे. तर बघा याच्यामध्ये एक जास्तीचा होतोय, मी काढून टाकते एक. आता इथे कसं हे बघा, आता जो बीड्स होते ना शुगर बीड्स, तर ते एकसारखे होते, म्हणजे छोटी छोटी साईज होती त्यांची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक दोन असे काढता येत होते. आता याच्यामध्ये बघा जे कट्स बीड्स आहे ना ते थोडे मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे बघू आता कसं होतंय डिझाईन आपलं. तर हे बघा, आणि एक चेन देऊन झाली, त्यानंतर लगेच दुसरी चेन दिली. बघा हे लक्षात घ्यायचं आहे, एक चेन दिली की त्याच्या शेजारीच अजून एक छोटीशी चेन आपल्याला द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर बघा इकडच्या बाजूने हे बघा, इकडच्या बाजूने मी हा जो धागा आहे ना तो घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे काढला, चेन बनवून घेतली आणि त्या शेजारी अजून एक छोटीशी चेन बनवायची. तर बघा मधली जी लाईन आहे ना बनवलेली तिच्यापेक्षा थोडीशी खाली घ्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे बघा. आणि हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला शुगर बीट्स जे आहे ते घालून घ्यायचे आहेत. हे बघा आता इथपर्यंत आपल्याला हे आलं की इथे काय करायचं आहे, जी मधली लाईन आहे ना त्याच्यावरतीच बरोबर आपल्याला इथे चेन बनवून घ्यायची आहे. बघा बरोबर आपण जी मध्ये लाईन खेचून घेतलेली आहे ना तिथेच आपल्याला चेन बनवायची आहे. ठीक आहे, आणि आता इकडच्या साईडने आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. आता इथे रेड कलरचा धागा घेतलेला आहे त्याच्यामुळे तो तुम्हाला मध्ये मध्ये थोडासा दिसेल, कारण मी हे तुम्हाला दिसावं यासाठी घेतलं आहे. बघा आता ब्लाऊज पीसचा आणि जो धागा होता ना तो सेम होत होता, त्याच्यामुळे मी हा रेड कलरचा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि बघा इकडच्या बाजूने पण सेम तसंच करायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता बघा इकडच्या बाजूने पण आपल्याला तसंच करायचं आहे. हे बघा चेन टाकून घ्यायची आणि जो पानाचा आकार आहे ना बरोबर त्या पानाच्या आकाराची जी बॉर्डर आहे ना तिथेच आपल्याला हे चैन जे आहे ना ते घ्यायचे आहेत. ठीक आहे, जास्त बाहेर जाऊ द्यायची नाही आणि जास्त आतही येऊ द्यायची नाही, म्हणजे आपला जो पानाचा आकार आहे तो व्यवस्थित येईल. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये मी कट्स बिट्स जे आहे ते घालून घेत आहे. हे बघा सेम हीच प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे. आता याच्या अगोदर तुम्ही शुगर बीट्सचे पान जे आहे ते बनवलेले आहे, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की कसं बनवायचं आहे, लवकर म्हणजे लवकर लक्षात बसेल, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. ठीक आहे, आणि हे बघा इकडच्या बाजूने हे बघा थोडंसं खाली यायचं आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. बरोबर मधली जी लाईन आहे ना तिथे आपल्याला चेन टाकून घ्यायची आहे. तर बघा सेम आता आपल्याला हीच प्रोसेस कंटिन्यू करायची आहे, जसं की आपण हे शुगर बीट्सचे पान बनवलेलं आहे तसेच बनवायचे आहे. तर मी आता हे कंप्लीट करते, नंतर खालचे जे एक दोन लाईन आहे ना तुम्हाला ते दाखवते मी, म्हणजे आपला व्हिडिओही जास्त मोठा होणार नाही, कारण बघा आता तुमच्या हे लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, नक्कीच सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला हे पान कसं बनवायचं आहे. ठीक आहे, नंतर मी तुम्हाला खालच्या जे 2-3 लाईन आहे ना ते दाखवते कशा प्रकारे बनवायचे आहेत. तर आता मी हे बनवून घेते.
तर बघा मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलं हे. आणि हे बघा आता खालच्या फक्त दोन लाईनी ज्या आहे ना त्या तुम्हाला मी करून दाखवते. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे बीड्स कट्स बीड्स जे आहे ते सोडले, चारच सोडले. बघा खालची जी एकदम शेवटची पाकळी करायची आहे आपल्याला, जी दांडी आहे ना ती शेवटचं करायचं आहे. तर मी चारच बीड्स कट्स बीड्स सोडलेले आहे, कट्स पाईप सोडलेले आहेत. आणि बघा इथे डबल चेन स्टिच ते देऊन पॅक करून घेतले. त्यानंतर बघा इकडे एक लांब चेन घेतली आणि अजून एक छोटीशी चेन घ्यायची आपल्याला. आणि बघा इकडनं पण आपल्याला सेम चारच सोडायचे आहे किंवा बघून सोडायचे आहे, किती बसतात तेही बघायचं आहे. जास्त बसत असेल एखादा तर जास्तही सोडायचं आहे, परंतु बघा चारच बसतील शक्यतो. तर हे बघा बघूयात आपण, हो चारच बसतात, तर हे चारच बसवायचे आहेत. आणि एखादा कमी जास्त बसला तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि बघा बरोबर जे मिडलला आहे ना तिथे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता इथे पॅक कसं करायचं आहे, आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे मी इथे आता गाठ देऊन घेते. एक चेन दिली मी आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे गाठ देऊन हे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही आपलं हे जे पान आहे ना, हे बघा अशा प्रकारे हे आलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. फक्त जो मी रेड कलरचा धागा वापरलेला आहे ना तर तो दिसत आहे. तर इथे तुम्ही जसं आता कट्स बीड्स जे आहे ना याच्यामध्येही वेगवेगळे प्रकार आहेत, बघा कलर आहेत वेगवेगळे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे जे कट्स पाईप आहे ते घेऊ शकता. आणि त्याच प्रकारे तुम्ही जे कलरचे कट्स पाईप आहे ना त्याच कलरचा धागा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बघा इथे मी याच कलरचा धागा घेतला असता तर हा जो रेड कलर आहे तो दिसून आला नसता, परंतु बघा माझ्याकडे जो धागा होता ना तो मी याच कापडाच्या हिशोबाने घेतलेला होता, परंतु नंतर मला कळालं की तो व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे मी तो काढून टाकला आणि रेड कलरचा घेतला, तुम्हाला दिसावं यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे कट्स पाईपपासून कशा प्रकारे पान बनवायचं आहे याची माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा हे तुम्हाला नक्की समजलं असेल. आता उद्या आपण दुसरा प्रकार बघणार आहोत पानाचा. तर याच्यामध्ये आणि हे जे आपले कट्स पाईप आहे या पानांमध्ये तुम्हाला फरक नक्कीच जाणवला असेल, काय फरक आहे. ठीक आहे, याच्यामध्ये फरक आहे, याच्यामध्ये फरक आहे, याच्यामध्ये फरक आहे. तर बघा हे कट्स पाईप जे आहे ना याचं वर्क आपण जेव्हा ब्लाऊजवरती करतो ना तर ते खूप सुंदर असं ते वर्क दिसतं. बघा तुम्ही एखादा डिझाईन बघा की कट्स पाईपचं डिझाईन किती सुंदर दिसतं, खूप उठून कट्स पाईपचं डिझाईन दिसतं. परंतु बघा, परंतु त्या कट्स पाईप बनवताना तेवढं आपल्या हाताला साफसफाईदारपणा पाहिजे, तेवढं फिनिशिंग यायला हवं. ठीक आहे, फिनिशिंग जर आलं नाही तर हे कट्स पाईपचं डिझाईन छान दिसत नाही. कारण का बघा याला ना हे कट जे आहे तर हे एकसारखे नसतात. ठीक आहे, हे थोडेसे वाकडे असे असतात, एकसारखे नाही हे कट्स.
कट्स पाईप, ठीक आहे. त्याच्यामुळे डिझाईन करताना आपल्याला थोडंसं विचार करून डिझाईन करायचं आहे. आपल्याला हे जमेल का याचीही आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आपल्याला जर जमेल असं आपल्या मनाला जर वाटलं तर नक्कीच तुम्ही ती डिझाईन करू शकता, कारण ते नक्कीच तुम्हाला जमेल, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कट्स पाईपपासून खूप सुंदर सुंदर डिझाईन करू शकता आणि ते डिझाईनही दिसायला खूप सुंदर आणि वेगळं वाटतं. बघा आता हे शुगर बीड्स, मोती हे वापरून तर सगळेच डिझाईन बनवतात, परंतु कट्स पाईपपासून जरा थोड्याशा कमी डिझाईन आहे कट्स पाईप. आणि बघा आपलं जे आहे जरदोशी, ठीक आहे, हे असे हे जे आहे ना ते वापरून जरा कमी डिझाईन आहेत. तर तुम्ही याचेही वेगवेगळे डिझाईन बनवू शकता. तर मी तुम्हाला हे चेन स्टिचमध्ये कसे बसवायचे आहे तेही दाखवलेलं आहे आणि आज मी तुम्हाला याचा पानाचा प्रकारही दाखवलेला आहे, ठीक आहे. याच्या अगोदरही मी तुम्हाला एक पानाचा प्रकार दाखवलेला आहे जो छोटा होता, परंतु बघा मी तुम्हाला परत एखाद्या व्हिडिओमध्ये तो छोटासा पानाचा प्रकार आहे तो आणि हा शुगर बीट्सचा एक छोटासा पानाचा प्रकार, म्हणजे आपल्याला जर बघा छोटंसं पान काढायचं आहे, अगदी छोटंसं, ठीक आहे, तर तुम्ही ते पान तिथे नक्की वापरू शकता. तर मी तेही तुम्हाला बघा उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये ते पानं दाखवणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज इथे कट्स पाईप वापरून कशा प्रकारे पान बनवायचं आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि समजलं देखील असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.